न्यूज न्यूजमध्ये आपले स्वागत आहे वाढदिवस आहे वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे कसं कसं नियोजन असणार या वाढदिवसाचं आपल्याला काल सा उद्या सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपलं ब्लड डोनेशन कॅम्प राहणार आहे दिवसभर आणि केक आपल्याला कार्यक्रम दिवसभर राहणारे आणि वृक्ष लागवड किंवा रानफोलांना खाऊ वाट प्रभाग क्रमांक सातमधनं उमेदवारीचं देखील चाललेलं आहे कसं कशी तयारी आपली आता चालूच येत आहे जरा घरोघर फिरतेसाठी सगळ्यांना सगळ्यांची इच्छा आहे की बाबा तुम्ही उभा राहा म्हणून त्यामुळं आता मित्रपरिवारच्या इच्छेमुळं खरं तर मी उभा राहायचं म्हणून मनात घेतलं आणि जरी उभं राहिलं तर आपण प्रभागाचा विकास करायचा आहे या प्रभागाने एवढं कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही त्यामुळं या प्रभागाकडे लक्ष देऊ माझं एवढं करता येईल गेले स्वच्छता असेल परत रस्ते लहान लहान आहेत किंवा रस्तेच नाहीत की केले। जर केलेले होते ते खांदून ठेवले ड्रेनेज लाईज असं किंवा काही जे प्रश्न असतात मला कुठल्या गल्लीतल्या वॉर्डातल्या माणसाचं दवाखाना असेल किंवा सुखसुविधा जी मिळणारी सरकार सगळेच लाभ आपण देऊ सगळ्याच सुखादुखात पूर्णपणे आपण सहभागी राहणार आहे आणि इथून आगं पण राहिलेलो सगळ्याला प्रभावात माहिती आहे आपण की बाबा प्रत्येक माणसाच्या आपण उभा मामा तुमचं सामाजिक कार्य फार मोठं आहे नागोर तुमचा ग्रुपही फार मोठा आहे आणि तुमच्या प्रभागात आम्ही थोडी पाणी गेली तर फारच उणीवा दिसल्या ज्या काय उणीवा आहेत जे काय लोकांचे प्रश्न आहेत ते तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर सोडवण्याचा प्रयत्न करून लोकांना मदत करणार का शंभर टक्के डिक, शंभर टक्के मला तर शंभर टक्के हो हो तर प्रभागाचा विकास करण्यासाठीच नगरसेवक व्हायचे किंवा जी प्रतिनिधी व्हायचे जे आत्ता जे आम्ही काम करतो तर त्यात अडचणी भरपूर येतात तसेच की नगरपालिका जी असेल किंवा काय काम सांगितलं तर नगरपालिका असं ऐकते किंवा कर्मचारी ऐकतात जेव्हा आपण जाईल ती काम शंभर टक्के आपण करून घेणार आणि मी त्या प्रभाग सातमध्ये लहानपणापासून लहानाचा मोठा झालेलो आहे त्यामुळं मला अड अडी अडचणी तिथल्या माहिती आहेत एकतर तर तिथली तरुण पिढ्यांना रोजगार नाही आहे किंवा व्यसनाच्या आधी गेलेली पहिलं तर महत्त्वाचं काम मला जी व्यसनातनं आधीन गेलेली किंवा इथनं फोटो तिथं आणणार आहे ती पोरं त्यातनं बाहेर काढून चांगल्या मार्गाला लावायच्या आणि जे जे काही अडचण असेल प्रभाग म्हणजे माझं घर असल्या का ते माझ्या घरातले असल्या गं ते सगळी तिथं सगळ्याला घरातलं समजतो आणि मुलं पण मला सगळ्या घरातली समजते तिथं त्यामुळं मी शंभर टक्के ती त्यातनं सगळ्या आडी अडचण त्यांना प्रत्येक उभा राहणार ही भवित मामा तुमचं आत्ताचं सर्वात मोठं कार्य म्हणजे संभाजी महाराजांचा घोटाळा अचानक तुम्ही इंदापूर कॉलेजच्या समोर बसावला आणि त्याचे बरेच दिवस राखण केली कधी बसावला आणि अजून किती दिवस राखण तुम्ही करणार रा। जवळ बसवलेलं सहा महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत जवळ सातवा महिना चालू आहे आपला आणि अजून जवळ त्याची लिगलायझेशन परमिशन मिळत नाही तोपर्यंत आपण त्याला पहारा देणार आहे पहारा देण्यासाठी भरपूर कार्यकर्ते तिथं असतात त्यांच्या काय समस्या असतील त्या तुम्ही सोडवणार श शंभर टक्के शंभर टक्के ते सोडवायसाठी तर आपल्याला हे आपण ही पावलं चाललं आहे ना हे जे आपले जेवढे मित्र परिवार आहे किंवा जे वार्डातली माणसं आहेत आणि शंभर टक्के आता महाराजाच्या पुतळ्यापाशी बी प्रभाग मुलं मायाबरोबर कंटिन्यू असायची किंवा आम्ही कावड झालं कवड यात्रा झालं गप्प झालं दिवी झालं प्रत्येक सणाला गोडाकार घेऊन तिथं प्रत्येक काम आपण करत असतो किंवा दवाखाना असतो बरेचसे दवाखाना किती माणसांची दवाखान्याची अडचण असते मी माझ्या परीने जेवढं होतं तेवढं आम्ही मित्रपरिवार सगळं गो जे मग सगळे जेम तेम गरीब घरातली कोर आहेत तिथं जर अडचण आली तर आम्ही वैक्तिक सगळं आमचं मित्रपरिवार गोळा करून त्या माणसाला मदत करतो नेतनं पुढं बी करणार आणि जेवढ्या सरकारी दवाखान्या सुविधा आहेत जेव्हा काय अजून आड सुविधा असतात घरकुल असेल काय असेल तर त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार मामा आपण कोणत्या पक्षाकडून किंवा कोणत्या पॅनलकडून उमेदवारी लढवतो आता आम्ही तर सगळं बरेचशे शहा मित्रपरिवारच्या पॅ पॅनलमधून आहे आमच्या पक्षाचा अजून काही निर्णय झाला नाही दोन दिवसात सगळं कळल तेव्हा सांगितलं ज्या राजांनी जीवाचं बलिदान सर्व मावळ्यांसाठी दिलेलं आहे जनतेसाठी दिलेलं आहे त्याच राजांच्या पुतळ्याचं तुम्हाला आज संरक्षण करण्याची वेळ येते कुठेतरी प्रशासन कमी पडते प्रशासन कमीच पडते प्रशासनाला तर म्हणजे आम्ही एवढा फॉलक घेऊनसुद्धा प्रशासन कमी पडते आणि दुसरं म्हणजे काय काय माणसं आहेत ना त्यांची वृत्ती जितकी काय नाही त्यांना ती मी पुतळा बसायला हे जीव घालणार आम्ही पुतळा बसला काय नावासाठी बसल नाही तिथं कॉलेज आहे आय कॉलेज आहे आय कॉलेजसमोर तिथल्या मुलांना आता जी वाद जातीवाद आहे किंवा ज्या जाती जातीत भांडणं लावली जातात किंवा आहे राजकारण चाललं आहे फक्त जाती चालले आम्हाला ती मोडकळीस काढायचं होतं आणि आम्ही बसवताना पण ज्यावेळेस बसावला पुतो तेव्हा दहा दहा बारा जण होतो ना तर प्रत्येक जातीचा एक माणूस त्यावेळेस उभा करत होता त्या जहाजाला तर काय एका मराठ्या माणसाने संभाजी महाराज झाले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले महात्मा फुल फुले झाले अण्णा बोसाटे झाले राजमाता दिजाऊ झाल्या किंवा जा, राजमाता आयल्यदेवी झाल्या का, या काही एका जातीसाठी काम केलेलं नाही त्यांनी सगळ्या जातीसाठी काम केलेले आणि आम्हाला तीच फक्त आमच्या युवा युवा मंचावतीने किंवा संभाजी महाराज बसावचा अर्थ हेच आहे इथनं पुढं समाजासमाजात ते अन्याय निर्माण हवा हो, आणि समाज एकत्र राहावं एवढी विनंती आहे त्या तुम्ही नगरसेवक झाल्याच्यानंतर हो, जातीयता नष्ट करण्यासाठी प्रयत्न करणार शंभर टक्के आत्ताचं आमचं कामच ते आहे जसं कळतं असं आम्ही कुठल्या जातीसाठी कामच करत सगळ्या सर्व धर्म समभाव घेऊन आणि सगळ्या जातींना स सोबत घेऊन आम्ही काम करत असतो आणि आत्तापर्यंत माणसं जोडणं हा धर्म आमच्या युवा मंचाबरोबर वागतेचं की माणसं जोडणे हा आमचा धर्म आणि आत्तापर्यंत संभाजी महाराज साठ महिने झाले आपले साठ एकशे साठ दिवस झाले तर सहा महिन्याच्या वर गेलं सगळं तर तेवढ्या सहा महिन्यात प्रत्येक जातीचा अक्षरशः मिळून समाजापासून मुसलमान असेल धनगर असेल कोळी असेल माळी असेल तेली असेल भटर समाज असेल भुई तेली सगळ्या समाजाची पोरं तिथं पार रोज झोपायला होती मायाबरोबर सांग आता सध्याला मुस्लिम आणि हिंदू वाद पेटवण्याचं चा षडयंत्र चालू आहे कसं बघता आपण याच्याकडं नाही नाही ते आम्हाला तर शिकव आम्ही संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो आणि संभाजी आणि शिवाजी महाराजांना आम्हाला शिकवलं नाही की जातीवाद कि करायचा आम्ही त्या संभाजी महाराजांना म्हणतो त्यांचे विचार आम्ही आम्हाला जाणतो त्याचप्रमाणे आम्ही सांगतो ओके मग आम्हा तुम्ही दरवाढदिवसाला रक्तदान शिबिर घेता त्या माध्यमातून तालुक्यात असो बाहेर असो ज्याला रक्त लागेल त्याला तुम्ही लोकच रक्त पुरवता तर यातून बऱ्याच जणांचे जीव वाचलेत तर असे किती जणांना रक्त पुरवले आत्तापर्यंत आता तसं तर काय सांगू शकत नाही पण आता जवळजवळ आपलं उद्याचा दहा तारीख ही म्हणजे सहावं आहे आपलं आत्तापर्यंत जवळजवळ आपण एक अडीच ते तीन हजार बॅग आपण संकलन करून जेवढं असे तीन सहा तीन हजारापर्यंत संकलन करून आपण दिलेलं आहे पण जेवढं आणि पहिले हि इथलं ब्लड बँकेचं काय व्हायचं तर पहिली माणसं ब्लड जर दिलं तर फक्त कन्सेशन दोनशे रुपये तीनशे रुपये असलं आपण पूर्ण झिरो जी है है जे आ, जी ऐपत नाही किंवा परिस्थिती नसते त्याला झिरोमध्ये आपण एक रुपया हे नाही की आता ब्लड फ्रीमध्ये वर्षभर देतो आणि असं नाही की बाबा जेणे ब्लड दिलं आहे आता पहिली जे ब्लड बँकेची पॉलिसी काय असायची की बाबा ब्लड दिलं आहे तुम्ही तर तुम्ही दिलं आहे तर तुमच्या फॅमिलीतल्याच माणसाला फक्त त्या कार्डवरती ब्लड मिळणार पण आपण तसं करता जे कोणाला का लागणार जे जे रक्त देतं त्याला वर्षभर नाही मला तर आत्तापर्यंत मी वैयक्तिक वर्षातून चार वेळे हो असं रक्तदान करतो जर दहा पंधरा वंशी वर्ष झालं मी रक्तदान करतो पण माझ्या घरात एकदा मी रक्त कोणाला वेग लागली नाही पण ज्याला लागत नाही त्याला ते द्यायचा असा उपयोग नाही ना काय आपण ज्याला बी लागतं मग ती त्याने ब्लड दिले असेल आपल्याला किंवा नसेल दिलं ती ओळखीचा असो किंवा नसो त्याला ब्लड द्यायचं काम आपण करतो सध्याला आता सध्याला कोण म्हणजे दान जे आहेत ते सर्वश्रेष्ठ ठरवलं जातात एक रक्तदान रक्त आणि दुसरं मतदान तुम्ही कुठल्या दानाला महत्त्व देत रक्तदानाच महत्वाचं आणि मतदान पण तेवढंच महत्व नाही कारण मतदानामुळं जे आपण आपला हक्क ते दिलेला असतो त्याच्यानंतर तो जो प्रतिनिधी निवडून जातो तो वरगरिबाची सेवा करतो तरी आता त्या सेवा तर राहिलीच इलेक्शन वेगळ्या दृष्टिकोनाने बघितली जाते आमच्यात पण आता मला पण बरोबर मग एक तुम्ही ह्याच्यात पडू नका आहे कर तुम्ही कोणा हे कोणीतरी उतरून तिसर गेलं पाहिजे अर्थ बघण्याचा मामा मला असं विचारायचं आहे आता सध्याला इलेक्शन चालू आहे आणि तुमचा वाढदिवस पण आहे तुम्ही रक्तदान आहे आणि इलेक्शन निमित्त तुम्हाला मतदानाची देखील गरज आहे मग तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार रक्तदानांचे आवाहन करणार का मतदानाचं आवाहन करणार दोन्ही पण दोन्ही दोन्ही पण आवाहन करणार आणि दान आधीचा अर्थ जर महत्त्वाचं रक्तदानाचं आव्हान आहे पहिल्यास आणि आता आम्ही जे पळतोय किंवा दिवसरात्र पळतो शेवटी मतदानांना पण वाटलं पाहिजे की आपण ह्याला मतदान केलं पाहिजे आपली प्रतिमा तेवढी स्वच्छ पाहिजे किंवा आपल्यावर माणसं विश्वास पाहिजे ही का आपलं काम करेल किंवा हे आपल्यासाठी उभा राहील शेवटी प्रश्न मतदान द्यायचा हक्क हा त्यांचा संविधानाने त्यांना हक्क दिलेला आहे हा त्यांचा हक्क ह्या त्यांनी बजावला पाहिजे की बाबा हा उमेदवार आपल्यासाठी योग्य आहे का हे ते सांगून आपल्याला मतदान करतीलच मामा शेवटचा प्रश्न तुम्हाला आम्ही आत्तापर्यंत पाहिले तुम्ही फार आक्रमक कार्य करते आहात तुम्ही जर नगरसेवक झाला तर तितक्याच आक्रमकपणे तुम्ही नगरपालिकेत काम करून शहराचा आणि तुमच्या वार्डाचा विकास करणार शंभर टक्के तेवढंच आक्रमकपणे कारण की जे गोरगरीबाला अडचणी येतात किंवा शासकीय अधिकार असतात ते माणसाला टाळाटाळ करतात कामं करत नाहीत किंवा किरकोळ बाबी असतात किंवा घनकचऱ्याची गाडी येत नाही किंवा ड्रेनेज कुठं तर लिकेज आहे किंवा पाणी जात नाही पाणी येत नाही टाईम ते, ते, ते शेवटी प्रतिनिधीचं काम असतं रस्ता असेल का असेल ते माणूस प्रतिनिधीकडे जाणार नागरिक असतात प्रतिनिधीकडून निवडून दिला आहे मान्य ते शंभर टक्के आक्रमकपणे जेवढे तत्परपणे काम करता येईल तेवढे शंभर टक्के आपण प्रयत्न करतो ओके राज्यातील आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आयकॉन प्रेस करा